पंधरा ऑगस्टला म्हणजे देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी संपूर्ण देशाचं लक्ष ज्याकडे असतं ती गोष्ट म्हणजे लाल किल्ला. लाल किल्ल्यावर पंतप्रधानांच्या हस्ते होणारं ध्वजारोहण आणि त्यानंतर होणारं पंतप्रधानांचं भाषण याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यावेळी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेल्या मोदींनी अकराव्यांदा लाल किल्ल्यावरून भाषण केलं. त्यांचं भाषण अठ्ठ्याण्णव मिनिटांचं होतं. स्वातंत्र्य दिनी पंतप्रधान मोदींचं हे आत्तापर्यंतचं सर्वात मोठं भाषण होतं. तर या भाषणाचे हायलाइट्स काय राहिलेत ते पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सुशांत अभंग, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान मोदींनी अठ्ठ्याण्णव मिनिटांचं भाषण केलं. हे भाषण देऊन मोदींनी एक रेकॉर्डही केला. मोदींचं हे भाषण आत्तापर्यंतचं सर्वात मोठं भाषण ठरलंय. भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच एका पंतप्रधानाने एवढं लांबलचक भाषण केलंय. याआधी दोन हजार सोळामध्ये स्वातंत्र्य दिनी पंतप्रधान मोदींनी सर्वात मोठं भाषण केलं होतं. त्यावेळी त्यांनी शहाण्णव मिनिटांचं भाषण केलं होतं. तर दोन हजार सतरामध्ये त्यांनी केवळ छप्पन्न मिनिटांचं भाषण केलं होतं. हे त्यांचं आत्तापर्यंतचं सर्वात छोटं भाषण आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींपूर्वी जवाहरलाल नेहरू आणि इंदर कुमार गुजराल हे पंतप्रधान होते, ज्यांनी सर्वाधिक प्रदीर्घ भाषण दिलं होतं. जवाहरलाल नेहरू यांनी एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये बहात्तर मिनिटांचं भाषण केलं होतं, तर इंदर कुमार गुजराल यांनी एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये एकाहत्तर मिनिटांचं भाषण केलं होतं. इंटरेस्टिंग म्हणजे स्वातंत्र्य दिनी सर्वात लहान भाषण देण्याचा विक्रमही पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि इंदिरा गांधी यांच्या नावावर आहे. एकोणीसशे चोपन्नमध्ये स्वातंत्र्य दिनी नेहरू आणि एकोणीसशे शहाण्णवमध्ये इंदिरा गांधी यांनी केवळ चौदा मिनिटांची भाषणं दिली होती. या टायमिंगच्या रेकॉर्डनंतर महत्त्वाचं ठरलं ते म्हणजे मोदींनी या संपूर्ण भाषणादरम्यान कोणते शब्द सर्वाधिक वेळा उच्चारले. लाल किल्ल्यावरून देशाला संबोधित करताना पंतप्रधान मोदींनी काही शब्दांचा सर्वाधिक वापर केला. यामध्ये एकसष्ट वेळा देश आणि एकोणसाठ वेळा भारत शब्द वापरण्यात आला. अठ्ठ्याण्णव मिनिटांच्या आपल्या या भाषणात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सेक्युलर सिव्हिल कोड, सुधारणा, महिलांवरील अत्याचार, भ्रष्टाचार आणि वैद्यकीय शिक्षण तसेच नवनवीन शैक्षणिक धोरण यासारख्या मुद्द्यांचाही उल्लेख केला. आता हेच मुद्दे एक एक करून समजून घेऊ. मोदींच्या भाषणातील एका मुद्द्याची सर्वाधिक चर्चा होत आहे, तो मुद्दा म्हणजे secular civil code. Muslim personal law काढून टाकण्यासाठी समान नागरी संहिता लागू करण्याच्या भाजपच्या मागणीपासून थोडं लांब जात मोदींनी सेक्युलर सिव्हिल कोडचा उल्लेख केला. सुप्रीम कोर्टाने भारतातील समान नागरिक संहिता you C C वर वारंवार चर्चा केली आहे. आपल्याकडे असलेला सिव्हिल कोड हा सांप्रदायिक सिव्हिल कोड आहे, हे खरं आहे. हा भेदभावावर आधारित आहे. अशा वेळी आपल्या संविधान निर्मात्यांची संकल्पना पूर्ण करणं हे आपलं कर्तव्य आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. मोदींच्या युनिफॉर्म सिव्हिल कोडऐवजी सेक्युलर सिव्हिल कोड म्हणण्याला जाणकारांनी विशेष महत्त्व दिलंय. कारण जेव्हा जेव्हा भाजपने युनिफॉर्म सिव्हिल कोड आणण्याची गरज व्यक्त केली तेव्हा तेव्हा भाजपला you see सीचा एकमेव उद्देश हा मुस्लिम समाजाच्या विवाह आणि वारशासारख्या प्रथांमध्ये गाडा आणणं आहे असा समज घेतला गेला. अशा वेळी मोदींनी सेक्युलर हा विरोधकांचा शब्द वापरून युनिफॉर्म सिव्हिल कोड एका नव्या रूपात लोकांपुढे मांडला. थोडक्यात विरोधकांची भाषा वापरून त्यांच्यावरच निशाणा साधला. यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे वन नेशन वन इलेक्शनचा.
लोकसभा निवडणुकीत भाजपा स्वबळावर बहुमतासाठी कमी पडले असेल तरी आपण आपले राजकारण बदलणार नाही असा स्पष्ट इशारा देत मोदींची पुन्हा एकदा लोकसभा आणि Vidhansabha निवडणुका एकाच वेळी घेण्याचं आवाहन केलंय. या कल्पनेच्या व्यवहार्यतेचा अभ्यास करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या रामनाथ गोविंद समितीने यासाठी चांगली शिफारस केली असल्याचं मोदींनी निदर्शनास आणून दिलं. वारंवार होणाऱ्या निवडणुका देशासमोर समस्या निर्माण करतायत. निवडणुकांशी धोरणं आणि विकास कामं जोडली जात आहेत. याबाबत चर्चाही झाली आहे. एक राष्ट्र एक निवडणूक महत्त्वाची आहे. मी राजकीय पक्षांना आणि संविधान समजून घेणाऱ्यांना आवाहन करतो, आपण एक राष्ट्र एक निवडणुकीकडे वाटचाल केली पाहिजे, असं पंतप्रधान म्हणाले. मात्र गोविंद समितीच्या अहवालाला एकाच वेळी निवडणुका घेण्याचा आधार मानला तर अठराव्या लोकसभेत एकाच वेळी निवडणुका घेणं हे शक्य होणार नाही. समितीने म्हटलं आहे की लोकसभा निवडणुकीनंतर संसदेच्या पहिल्या दिवशी अध्यक्षीय अधिसूचना येणं आवश्यक आहे, ज्यावेळी लोकसभेची शेवटची तारीख ठरवली जाईल. मात्र असं घडलेलं नाही. मोदींच्या भाषणातील तिसरा महत्त्वाचा मुद्दा राहिला तो म्हणजे महिलांची सुरक्षा. Kolkata येथील आरजीकार मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमधील प्रशिक्षणार्थी डॉक्टरचा बलात्कार आणि हत्येचा मोदींनी संदर्भ घेतला आणि सांगितलं की महिलांवरील अत्याचाराच्या घटना घडत असताना राज्य सरकारने त्वरित कारवाई केली पाहिजे. आमच्या महिलांवर अत्याचार होत आहेत, लोकांमध्ये राग आहे आणि तो मी अनुभवू शकतो. महिलांवर अत्याचार करणाऱ्यांवर त्वरित चौकशी होऊन शिक्षा व्हायला हवी. एखादी घटना घडली की बातम्या खूप येतात, पण गुन्हेगारांना शिक्षा झाल्याची चर्चा होत नाही, त्यामुळे भीती नाही. महिलांवर अत्याचार करणाऱ्यांमध्ये भीतीची भावना निर्माण करण्याची गरज आहे, असं पंतप्रधान म्हणाले. पंतप्रधान narendra modi त्यांच्या भाषणात भ्रष्टाचारावरही बोलले. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल तुरुंगात आहेत, तर झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन आणि दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया हे भ्रष्टाचाराच्या प्रकरणात जामिनावर बाहेर आहेत. सरकार केवळ विरोधी पक्षांच्या नेत्यांवर कारवाई करत आहे असा आरोप होत आहे. याचाच समाचार घेत मोदींनी सांगितलं की जनता भ्रष्टाचाराला कंटाळली आणि त्यांनी याविरुद्ध युद्ध सुरू केल्याचं म्हटलंय. प्रत्येक नागरिक भ्रष्टाचाराला कंटाळलाय म्हणून त्यावर आपण युद्ध पुकारलंय आणि त्याची किंमत मला चुकवावी लागली, पण राष्ट्रासमोर कोणतीही किंमत मोठी नाही, भ्रष्टाचारांविरुद्ध माझा लढा सुरूच राहील, असं ते म्हणाले. बदला घेण्यासाठी एजन्सीचा गैरवापर करून राजकीय विरोधकांचा पाठलाग केल्याचा आरोप करणाऱ्या विरोधकांचा समाचार घेताना मोदी म्हणाले, काही लोक दिवसाढवळ्या भ्रष्टाचाराचं समर्थन करतायत. यानंतर पंतप्रधान मोदींनी bangladeshच्या मुद्द्याचा देखील उल्लेख केला. मला आशा आहे की bangladeshमध्ये लवकरच परिस्थिती सामान्य होईल. bangladeshातील हिंदू आणि तेथील अल्पसंख्याक सुरक्षित असावेत अशी आपल्या एकशे चाळीस कोटी जनतेची इच्छा आहे. आमच्या शेजारी देशांनी शांतता आणि आनंदाच्या मार्गावर चालावं अशी आमची इच्छा आहे. आम्ही bangladeshचे हितचिंतक राहू, असं पंतप्रधान म्हणाले. या सर्व महत्त्वाच्या मुद्द्यांसोबत इतर अनेक मुद्द्यांनाही मोदींनी हात घातला. विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस फक्त शब्द नाही, यामागे प्रचंड मेहनत सुरू आहे. प्रत्येक देशवासियाचं स्वप्न त्यात प्रतिबिंबित होत आहे. तरुण असोत, वृद्ध असोत, गावातील लोक असोत, शहरवासी असोत, शेतकरी असोत, आदिवासी असोत, दलित असोत, महिला असोत, प्रत्येकाची स्वप्न विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस मध्ये असतील. त्यावेळी देश विकसित भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करेल. यासाठी कुणी कौशल्य भांडवल तयार करण्याचा सल्ला दिला, कोणी भारताला उत्पादन केंद्र बनवण्याचा सल्ला दिला, कुणी विद्यापीठे जागतिक बनवण्याची सूचना केली.
आपली कौशल्ये ही तरुण जगाची पहिली पसंती बनली पाहिजे असं मोदींनी सांगितलं. त्याचबरोबर पंतप्रधान मोदी म्हणाले की आम्ही वोकल फॉर लोकलचा मंत्र दिला. आज आम्हाला आनंद होत आहे की वोकल फॉर लोकल हा आर्थिक व्यवस्थेचा नवा मंत्र बनलाय. प्रत्येक जिल्ह्याला आपल्या उत्पादनाचा अभिमान वाटू लागलाय. आता एक जिल्हा एक उत्पादन असे वातावरण तयार केले जात आहे. थोडक्यात मोदींनी त्यांच्या भाषणात सर्वच ज्वलंत मुद्द्यांवर देशाची इथून पुढे वाटचाल कशी असेल हे स्पष्ट केलंय. तुम्ही मोदींच्या या भाषणाला किती गुण द्याल कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.